मंडळाचं नाव आहे विघ्नहर्ता किल्ले प्रतिकृती मंडळ, कोपरगाव.
मंडळ.
तुम्हाला पाहिजे असेल तर त्याची डिटेल्स आम्ही डिस्क्रिप्शन मध्ये पण टाकू युट्यूब चॅनलवर.
हां.
स्वरूप गेलाय शिवनेरीला.
तर Mi Sayali Sawant-Shetye तुमचं सगळ्यांचं स्वागत करते माझ्या यूट्यूब चॅनलला. आणि आज आहे तुळशीचं लग्न. तुळशीचं लग्न म्हणून आज स्पेशली रांगोळी, म्हणजे दरवर्षीच मी रांगोळी काढते, तर दरवर्षीप्रमाणे आज रांगोळी काढते. पण फरक इतकाच आहे की प्रत्येक वर्षी म्हणजे मागच्या वर्षीपर्यंत तरी मी तिकडे रांगोळी काढत होते, म्हणजे माहेरी, आणि या वर्षी मी इकडे रांगोळी काढते आता तुळशीच्या लग्नाची. तर थोडी थोडी नाही, खूप वेगळी फिलिंग आहे. आणि सगळ्यात मोठी गोष्ट मला आता जी जाणवली ती म्हणजे दिवाळीच्या दोन दिवस आधीपासूनच माझी एक जिद्द असायची आईकडे की मला ना बाहेर असं कोबा टाईप करून दे, सिमेंट घालून दे, मग मी तिथे गेरू वगैरे सारवून रांगोळी काढेन. कारण चाळ जे माझं माहेर आहे ते माझं चाळीत आहे, तर चाळीत कसं बाहेर प्लेन अशी जागा नसते, प्लेन सरफेस नसतो, तिथे कशी फुटपाथवर कशी लादी असते तशी लादी आहे. तर त्याच्यामुळे तिथे मी खूप खूप म्हणजे खूप जिद्द करायची, म्हणजे लिटरली ते नाही व्यवस्थित कोबा झाला ना तरी मला रडायला यायचं की आता मी कशी याच्यावर रांगोळी काढणार, कशी याच्यावर, म्हणजे प्लेन हवं असतं ना रांगोळी काढायला. तर मी खूप जिद्द करायची, मग आई मला करून द्यायची सिमेंटने वगैरे कोणाकोणाला सांगून, पण ते शेवटी कसं व्हायचं ना, तेवढं प्लेन ते नाही व्हायचं, म्हणजे रांगोळी काढणे इतपत तरी ते तेवढं प्लेन नाही व्हायचं, तरी पण त्याच्यात ॲडजस्ट करून मी रांगोळी काढायची. आणि खरं तर आत्ता मला ते फील होतं आहे की ती एक मजा वेगळीच होती की ती जिद्द करणं आणि त्यावर रांगोळी ॲडजस्ट करून काढणं, गेरू सारवणं, <laughs> तर ती एक मजा वेगळीच होती. तर ते मला आठवलं आत्ता. आणि आत्ता कसं झालं आहे, आत्ता सगळं इझिली अवेलेबल झालं आहे. आता इथे प्लेन लादी आहे, म्हणजे ही बघू शकता ही प्लेन लादी आहे आणि त्याच्यावर मी रांगोळी काढते आहे. रांगोळी अजून पूर्ण झाली नाही, तर पूर्ण झाल्यावर मी दाखवेनच. तर त्यातली त्यात एक गोष्ट मला फील झाली इथे की त्यावेळेला गोष्टी अवेलेबल नव्हत्या, त्यावेळेला गोष्टी इझिली अवेलेबल नव्हत्या आणि त्यात ॲडजस्ट करून करायला लागत होतं, पण त्यावेळेला वेळ खूप होता आणि त्यावेळेला आवड खूप होती. आता आवड आहे पण इझिली सगळ्या गोष्टी अवेलेबल होत आहेत, पण तितकासा वेळ नाही आहे. <laughs> म्हणजे काय बोलणार ना, हे फक्त रांगोळीच्या बाबतीत नाही आहे, हे बऱ्याच गोष्टींच्या बाबतीत आहे. अगोदर आपल्याला गोष्टी अवेलेबल होत नव्हत्या, पण आपल्याला तेवढा वेळ होता, तेवढं करण्याची आपल्याला उत्सुकता होती. आणि सध्याची परिस्थिती बघताना आपल्याकडे इझिली गोष्टी अवेलेबल आहेत, पण आपल्याला ना गोष्टी त्या करायला वेळ नाही आहे. तर हे बऱ्याच जणांच्या बाबतीत होत असेल, I am damn sure. <laughs> तर येस.
झालं झालं. किल्ले म्हटल्यावर आपला आवडीचा विषय असतो, सगळ्यांचाच आवडीचा विषय आहे. किल्ले तर लहानपणी बनवलेले सुद्धा आहेत, आता बनवत नाही ती वेगळी गोष्ट, कारण आता ना काय असं वाटतं की ती वेळ गेली, ती फक्त आठवणीत राहिलंय आता ते सगळं. आता कोण इतकं जास्त मेहनत घेत नाही, त्याच्यामुळे एकटं आपण कायच करणार, त्याच्यामुळे ते सगळं असं मला असं वाटतं हळूहळू मोडीस निघालंय. पण असे काही मंडळं अजूनही आहेत जे हे किल्ल्यांचं प्रदर्शन वगैरे भरवतात, तर छान वाटतंय मला हे असं. आणि सौरभचा एक संख्या, म्हणजे जरी <laughs> त्याचं नाव संकेश्वर आहे पण त्याला सगळेजण संख्या म्हणून बोलवतात, तर त्याने खास करून बोलवलंय की या म्हणून बघायला, तर म्हणून आम्ही आलोय कोपरगावात. तर मला खूप जास्त उत्सुकता आहे की ते कसं असेल, तर जाऊया आपण तिथे आता. येस, तर आपल्यासोबत कोण आहे बरं? आपल्यासोबत आहेत आमचे अहो. आणि कोण आहे बरं आपल्यासोबत?
साहिल ओळखो सायली.
आहेत संकेश्वर, ज्यांना लाडाने बोलतात संख्या.
संकेश्वर दादा. येस.
येस. आणि आपल्यासोबत आहे श्लोक.
आणि आपण आलोय आता कुठे?
आणि आपण आलोय आता विघ्नहर्ता किल्ले प्रतिकृती मंडळ, भव्य किल्ले शिवनेरी.
विघ्नहर्ता किल्ले प्रकृती प्रतिकृती.
बघूया. वा, आल्या आल्याच सौरभ किती छान गाणं ऐकायला मिळतंय. आल्या आल्याच गाणं इतकं भारी. वाव, शिवनेरी किल्ला, वा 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 वाव. मी इमॅजिन नव्हतं केलं असं एवढं, खरंच.
राहू दे, जा चप्पल घालून जाऊ दे, जाऊ जाऊ शकते, फक्त तिकडे चप्पल नाही आपल्या.
हा ना, मी खरंच असं म्हणजे माझ्या डोक्यात पण नव्हतं की एवढं असं भव्य असं हे असेल. मला काय वाटलेलं माहितीये का, नॉर्मल किल्ला असेल आणि त्याचं तुम्ही असं काहीतरी म्हणजे सौरभ कसं करतो त्याच्या डेकोरेशन मध्ये ते मागे सगळं बॅकग्राऊंड व्हॉइस वगैरे असेल, तर एखादं नॉर्मल असेल. हे एवढं मी इमॅजिनच नव्हतं केलं, आई शपथ सांगते.
ते पण केलंय, ते पण केलंय, आपण स्वतःनी केलंय.
ते पण केलंय.
हा, ते दाखवतो नंतर प्रोजेक्टर वरती.
एवढं एवढं बनवायला किती जणांची मेहनत लागली असेल यार.
सगळं केलं.
तुम्ही सॅल्यूट आहे. आम्ही लहानपणी छोटासा किल्ला बनवायला आम्हाला एवढी मेहनत लागायची, एवढी पोरं लागायची. आता तर हे सगळं मोडीच निघालंय, पण तुम्ही हे सगळं अरेंज करताना म्हणजे आत्ताच्या ह्याच्यात पण जनरेशनमध्ये की तुम्ही एवढा सगळा ह्याच्यात कामातनं वेळ काढून तुम्ही हे सगळं केलेलं आहे ना, त्याला खरंच thanks. मी मानलं मानलं, भारी, एकदम एकदम भारी.
छत्रपती शिवाजी महाराज की जय.
जय. कुठलं सुरुवात करायची
इकडनं इकडनं इकडनं
नाही, लहानपणी
केलं नाही, मग गेला नसेल तर इकडनं सुरुवात कर. बघ, सेम जसं तसंच आहे.
हे हे काय लावलंय हिरवं?
ते भुसा आहे.
कोणी मारलाय कॉफी कोणी केलं?
कॉफी आम्ही पोरांनी, स- हे सगळे पोरं आम्ही.
आणि पावसात पण हा एवढा मस्त टिकलाय.
हा, पावसामुळे जास्त वाट लागली आमची.
हा, म्हणजे ते केवढं बापरे, म्हणजे तो किल्ला तर त्यांनी बनवला तो तर भला भक्कम इतके वर्ष टिकलाच आहे, पण हे पण खायची गोष्ट नाही एवढ्या पावसात, कारण अवकाळी पाऊस इतका पडतोय त्यात पण ते एवढं व्यवस्थित टिकलाय म्हणजे तुमची मेहनत दिसते ह्याच्यात.
ते व्हिडिओ मध्ये पण दिसेल आता नंतर.
हा
किल्ल्याचा पहिला दरवाजा आहे महादरवाजा.
हा
इकडनं पुढे चालत आलो की मग दुसरा दरवाजा लागतो गणेश दरवाजा.
हम्म
या शिवनेरी किल्ल्याला टोटल सात आठ दरवाजे आहेत. त्यामधला हा दुसरा दरवाजा आहे गणेश दरवाजा. तिथून थोडा पु- पुढे गेलो का परवानगीचा दरवाजा.
तो
हा, आणि त्याच्या त्याच्या पुढे थोडा गेलो का हा पेशवे काळातला दरवाजा आहे पीर दरवाजा. या एका दरवाजामध्ये तीन दरवाजे आहेत. आणि तिथून थोडा पुढे वरती चालत आल्यावरती आपल्याला लागतो हत्ती दरवाजा. तिकडनं मग दोन वाटा होतात, एक वरती जाते आणि एक थोडी पुढे खाली जाऊन शिवाई मंदिराच्या इकडे जाते.
हा
तो शिवाई देवीचा दरवाजा.
हम्म
तिकडून पुढे गेल्यावरती शिवाई देवीचं मंदिर आहे आणि तिकडनंच खाली उतरून मग पुढे लेणीकडे दरवाजा जातो. तिकडे पूर्ण अ, लेण्या आहेत म्हणजे पुढे.
हा
तिकडनं वापस रिटर्न आपण ही लेण्या वगैरे फिरून वापस वापस मागे आल्यावरती वापस वरती चढून तिथे मेना दरवाजा आहे. आणि मेना दरवाजातनं पण अ, वाप- वरती चढून गेल्यावरती शेवटचा दरवाजा कुलूप दरवाजा आहे.
हम्म हम्म
तिकडनं मग पुढे आपण चालत गेलो की आपल्याला अंबरखाना म्हणजे धान्य कोठार, म्हणजे किल्ल्या हा किल्ल्यावरती अन्न धान्याचा साठा ठेवण्यासाठी जी जागा असते त्याला अंबरखाना धान्य कोठार असं म्हणतात.
धान्य कोठार. हा,
तर ते आहे. मग तिकडनं पुढे गेल्यावरती मग आपल्याला तिथे गंगा जमुना टाका आहे. हे दोन
अच्छा, इथे तोफ पण.
हा, तर इथे दोन पाण्याचे टाके आहेत, गंगा जमुना टाके आहे.
हा,
तिकडनं मग पुढे आल्यावरती मग आपल्याला शिवकालीन वस्ती बघायला भेटते. आणि मग तिकडनं मग आपण
वरती काय वरती?
वस्ती म्हणजे गाव
सांगेल सांगेल.
वरती हा हा म्हणजे तेव्हा शिवकालीन असू शकते, आता आहे की नाही म्हणजे आत- आता तर नाही आहे, पण आपण शिवकालीन दाखवायचा प्रयत्न केलाय, तर त्या काळात असू शकेल असा.
वसलंय का तिथे? आता नाही. हा
ती तिथे कमानी मशीद आहे आणि वरती तो आहे कोळी चौतारा. तिथे एक हजार कोळी लोकांनी अं, म्हणजे जेव्हा लढाई झालेली तेव्हा ते तिथे त्यांची हे झालेली हत्या झालेली, तर तो त्यांच्या स्मरणार्थ महाराजांनी तो कोळी चौतारा बांधलेला त्यांची आठवण म्हणून.
हम्म अच्छा. हा,
आणि इकडे पुढे मग आपला सर्वांचे महाराष्ट्राचे आराध्य दैवत शिवजन्मस्थान आपण सर्वांना म्हणजे माहीतच आहे, तर तो आम्ही
जसं आपल्या हा
बापरे, खूप मस्त प्रयत्न आहे हा, खूप छान आहे.
ते दाखवायचा प्रयत्न केलाय. <laughs> शिव कोणता?
मला ते नाही कळलं फक्त मशीद
ती मशीद शिवाजी महाराजांच्या जन्माच्या आधीपासूनची, कारण की ह्या
मस्जिद येत आहे साहेब.
आधीपासून.
किल्ल्यावरती बऱ्याच लोकांनी राज्य केलं, म्हणजे मुघलांनी, पेशव्यांनी.
हा
त्याच्यानंतर मग तो महाराजांच्या पण जन्माच्या आधी, म्हणजे आता ती स्टोरी आता एवढी माहित नाही, पण तो
नाही नाही, मला तेवढं फक्त ऐकायचं होतं, म्हणजे महाराजांच्या जन्मापासून, जन्माच्या आधीपासूनची होती त्या.
हा आता त्याचं महत्व काय, कारण की मुघलांनी तर आपले म्हणजे आपले जे हे असतात म्हणजे मंदिरं वगैरे, आपण जिथे प्रार्थना स्थळ बोलतो आपण, ते त्यांनी तोडले.
हा,
पण महाराजांची शिकवण होती का आपण कोणत्याही दुसऱ्या धर्माचे जरी असले तरी आपण त्यांची प्रार्थना स्थळं तोडत नाही.
हेच मला पण बोलायचं होतं.
हे म्हणजे महाराजांचा मेन मुद्दा होता. पण ती मशीद अजून पण ती आता पण बघायला भेटते आपल्याला,
देव देश धर्म.
म्हणजे अजूनही म्हणजे जन्मानंतर त्यांच्या पूर्ण, हा,
आहे आहे अजून पण आहे म्हणजे शिवनेरीवरती.
अजून पण आता पण ती आहे.
त्यांनी त्याला अजिबात धक्का नाही लावला.
हा, कारण की ही महाराजांची शिकवण.
म्हणजे ही आपली शिकवण आहे. त्यांनी किती वाईट कृत्य केलं असेल तरी
हा, त्यांनी किती पण आपल्यासोबत वाईट वागले तरी आपण आपला धर्म किंवा आपल्या ज्या शिकवण आहे ती सोडायची नाही. त्याबद्दल मग <laughs> तसं अजून म्हणजे आता त्या हमामखाना आहे तिथे महाराजांचं म्हणजे अंघोळ करायचं स्थान, असे म्हणजे छोट्या मोठ्या वास्तू आता तर नाही आहेत, पण आम्ही दाखवायचा प्रयत्न केलाय.
काटा येतो अंगावर. खूप छोट्या छोट्या गोष्टी तुम्ही दाखवायचा प्रयत्न केला आणि प्रयत्न नाही, खरंच सगळं व्यवस्थित. म्हणजे किल्ल्यावर आम्ही तर नाही गेलोय, पण जे जे गेले नसतील आमच्यासारखे त्यांना हे एवढं एवढ्यातूनच समजतंय.
तरी आम्हाला <laughs> नाही
कडेलोट आहे, कडेलोट बघ बनवलं तुला.
कडे हा इथे कडेलोट हा पॉइंट आहे जी म्हणजे जो पण स्वराज्यामध्ये जो दगाफटका करेल, जो कोणी गुन्हा करेल त्याला इथनं म्हणजे कडेलोट म्हणजे शिक्षा इकडनं खाली फेकून द्यायची, म्हणजे तो जगेल वाचेल तो देवाच्या हातात.
हा, खरंच शिवनेरीचा असाच आहे का?
हा, तुम्हाला दाखवा. हे आम्ही सर्व सॅटेलाइटचे आणि युट्यूब वरती ड्रोनचे व्हिडिओ बघून बनवले किल्ला.
ही अजिबात सोपी गोष्ट नाही.
प्रत्यक्ष तर आम्ही एवढे किल्ले बनवले, प्रत्यक्ष कोणत्याच किल्ल्याला भेट दिली नाही, पण नव्याण्णव टक्के लोकांचा प्रतिसाद येतो का हा ॲक्युरेट किल्ल्याचा शेप, स्ट्रक्चर म्हणजे डायमेन्शन सर्व सेम मॅच होतात.
तसाच आहे.
कारण की लोकांचा आम्हाला पॉझिटिव्ह रिस्पॉन्स भेटून आम्हाला अजून म्हणजे मोटिवेशन भेटतं का हा बाबा आपण परफेक्ट म्हणजे सर्व मॅच केलंय.
आणि हे बदामी तलाव काय?
हा हा एक तलाव म्हणजे तिथे शिवनेरी किल्ल्यावर बदामी तलाव आहे, तो पण म्हणजे खूप मोठा तलाव आहे तो. शिवनेरी किल्ल्यावर सर्वात मोठा तलाव आहे तिथे बदामी तलाव. म्हणजे त्या किल्ल्याचा आकार असा बदामासारखा आहे म्हणून त्याला नाव बदामी तलाव असं असेल, असं तर म्हणजे सर्व बोलतात. पण आता त्या काळचं काय,
ते त्यावेळेला नावं अशीच ठेवायचे.
हा.
हा त्या काळचं काय वेगळं दुसरं कारण असेल तर.
जे आकार असेल त्या आकाराच्या हिशोबाने नाव ठेवली जातात असं.
तर पहिले तर हे दा बघ, ह्याच्यासाठी सगळ्यांना तर आमच्याकडनं thank you तुम्हाला सांग.
हो समजेल. धन्यवाद धन्यवाद.
आणि तुम्ही एवढं छान एक्सप्लेन केलं त्याच्यासाठी thank you so much, म्हणजे धन्यवाद, खरंच धन्यवाद.
<laughs> नाही, आम्ही सांगितलं तर तुम्हाला समजेल. आता काय काय लोकांना असते माहिती, पण आम्हाला जेवढं माहिती तेवढं तरी आम्ही सांगायचा प्रयत्न.
आणि बाकी आता पीपी.
हा, बाकी तर आज तुम्हाला प्रेझेंटेशन मधनं बघायला भेटेलच.
येस, आपण आता प्रेझेंटेशन बघूया.
येस.
Thank you.
नाही, लाईट बंद.
खूप धन्यवाद, खूप धन्यवाद.
राणीच्या बाजूला बघ.
पण सगळ्या ह्याच्यात आहेत.
येस, इतकं छान वाटलं ना जाऊन, म्हणजे मला खरंच काय बोलू आता, खरंच मला इतकं भारी वाटलं ना, त्यांनी एवढा सन्मान वगैरे केला. उलट आपण त्यांचा सन्मान केला पाहिजे. आणि त्यांचं भरभरून कौतुक तर मी केलंच, पण आपण सगळ्यांनी त्यांचं भरभरून कौतुक केलं पाहिजे. त्यांना आमच्या आपल्या कौतुकाने काय त्यांना एवढा उत्साह, पण आपण तिथे जाऊन त्या सगळ्या गोष्टी जितक्या त्यांनी बारीकीने केलेल्या आहेत, ज्या साकारलेल्या आहेत, ज्या दाखवण्याचा प्रयत्न केलाय, तितक्याच बारीकीने पण आपण पण त्यांच्या त्या गोष्टी बघितल्यावर पण ना त्यांना एक वेगळा उत्साह मिळतो. मला त्यांच्या बोलण्यावरनं आणि हे सगळं जाणवत होतं. तर तर त्यांनी आमचा सन्मान केला. तर <laughs> नाही, मला मला
आमचा नाही, तुझा तुझा सन्मान केला. जे आहे ते सन्मान. माझा सन्मान जिथे व्हायचा तिथे होतो. तुझ्या क्षेत्रातला हा पहिला तुझा सन्मान आहे आणि ते बघून मला खूप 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 मस्त वाटतं.
नाही, सन्मान खरं तर त्यांचा केला पाहिजे, आम्ही काहीच करत नाहीये. म्हणजे मला तरी असंच वाटलं की <laughs> तर ते ही वेगळी गोष्ट, पण खरं ते सन्मानाच्या पात्रतेचे आहेत की त्यांनी इतकं भव्य असं साकारलंय. साकारलंय म्हणण्यापेक्षा ही गोष्ट जी ही संकल्पना आहे ना, ही विचार डोक्यात येणंच खूप मोठी गोष्ट आहे माझ्यासाठी, जे की आपण नाही करत आहे सध्या. सध्याची परिस्थिती बघताना आपण आपापल्या कामात बिझी झालोय. अगोदर आपण दिवाळी म्हणजे आपल्याला किल्ला बनवायचा आहे वगैरे ह्या सगळ्या गोष्टी होत्या, पण आता ना जसं जसं वेळ हळूहळू पुढे जातोय, जसं जसं एक एक जनरेशन पुढे जाते, तस तसं ह्या गोष्टी ना मला असं वाटतं की ह्या गोष्टी आता माहितीच नाहीये.
नवीन जनरेशनला ही गोष्ट माहितीच नाहीये. कित्येक लोक आहेत ते फक्त मोबाईल मध्येच वेडे झालेले आहेत आणि त्यांचे आई वडील त्यांच्यावर ते संस्कार देतच नाहीयेत.
हा,
त्यांनी ट्रेंडी गोष्टी म्हणजे कोको मिलन बघण्यापेक्षा या महाराजांचे अजूनही इतिहास बघितले पाहिजे. पाहण्यासाठी या सगळ्या गोष्टी होतच नाहीयेत कुठे, तर बघितले पाहिजेत. त्यासाठी तुम्ही अशा सगळ्या ज्या छोट्या छोट्या ठिकाणी कुठे किल्ले स्पर्धा असतात तर तिकडे नेलं पाहिजे आपल्या लहान मुलांना किंवा घरातली जी यंग जनरेशन आहे त्यांच्यापर्यंत हा मेसेज पोहोचला पाहिजे.
पोचला पाहिजे,
त्यासाठी तुम्ही खरंच प्रयत्न करा.
प्रयत्न करा. आणि त्याच्यापेक्षा ना हे विघ्नहर्ता किल्ले प्रतिकृती मंडळ जे आहे ना कोपरगाव, तर तिथे ना लहान मुलांना, लहान मुलांनाच काय, आपण आपण आपल्यासारखे सुद्धा म्हणजे लहानांपासून ते मोठ्यांपर्यंत सगळ्यांनी प्लीज तिथे जाऊन बघा.
शिवनेरी हुबेहूब तिकडे त्यांनी तो उभारलाय आणि त्या सगळ्या पाच सात फक्त त्या डोक्यांची म्हणजे त्या पाच सात मुलांचीच मेहनत आहे, पण त्या मेहनतीत असं वाटतं की किती लोकांनी त्या टीम मध्ये वर्क असेल किंवा काय, बट त्याच्या त्या मुलाच्या आईने वडिलांनी छोट्या छोट्या गोष्टींमध्ये त्यांना मेहनत केली आहे आणि मदत केली आहे आणि बघून खूप प्राऊड वाटलं.
हुबेहूब. हा, सगळ्या गोष्टीत सगळ्या गोष्टीत सहकार्य केलंय.
संकेश्वर म्हणजे ओव्हरऑल सगळ्यांची टीमच आहे जी जेवढी काही टीम आहे. पुढच्या वर्षी तुम्हाला अजून बळ मिळो आणि माझ्याकडनं काही मदत असेल तर शंभर टक्के तुम्हाला हंड्रेड पर्सेंट माझ्याकडनं पण मदत होईल कोणत्याही स्वरूपात. पैशाच्या स्वरूपात नाहीच बोलू शकत मी, एवढा कोणी मोठी नाही मोठा नाहीये, बट इतर कोणत्याही गोष्टीत जर केला हातभार माझ्याकडनं फुल ना फुलाची का अं, अं, काय बोलतात, फुल ना फुलाची पाकळी.
हातभार जर काही लागला. हा, फुलना फुलाची पाकळी, म्हणजे काही अगदी छोट्यातल्या छोट्या, ती माती जरी लावायला आम्हाला हातभार जरी आमचा लागला ना त्या गोष्टीला, तरी आम्हाला खूप मोठं वाट हो झाल्यासारखं वाटेल त्या एका छोट्याशा गोष्टीने सुद्धा. तर मला ह्या वर्षी खरंच माहिती नव्हतं की हे असं पण काहीतरी इथे होत आहे. संकेश म्हणजे संख्या ह्याला भेटला आत्ता संध्याकाळी, त्याने सांगितलं की आमचे किल्ल्याचं प्रदर्शन बघायला या, त्यामुळे आम्ही गेलो. आणि माझ्या असं काहीच डोक्यात म्हणजे आपण एक इमेज इमेज करू म्हणजे इमॅजिन करून जातो ना की असं असं असेल, मी खरंच एवढं भव्य असं प्रदर्शन असेल हे मी अजिबात इमॅजिन नव्हतं केलं, कारण नाही इतकं कोणी आता त्या गोष्टीसाठी इतकी मेहनत घेत. तर माझ्यासाठी ही गोष्ट खरंच खूप मोठी आहे. <laughs> आणि ज्याप्रमाणे त्यांचं डेडिकेशन ते दिसत होतं ना, त्याप्रमाणे आपण अगदी त्यांच्या गोष्टी त्या जाऊन तिथे बारीकीने बघितल्या ना तरी त्यांना थोडासा उत्साह त्यांचा वाढेल. तर आपण हे प्रत्येकाने जाऊन बघा.
सगळ्यांनी तिथे जाऊन व्हिजिट द्या नक्की नक्की नक्की.
खरं तर हे लक्ष्मीपूजन पासनं आहे आणि आता कदाचित पुढचे चार पाच दिवस असेल ना
हा, त्या मंडळाचं नाव आहे विघ्नहर्ता किल्ले प्रतिकृती मंडळ, कोपरगाव.
मंडळ.
तुम्हाला पाहिजे असेल तर त्याची डिटेल्स आम्ही डिस्क्रिप्शन मध्ये पण टाकू युट्यूब चॅनलवर.
हा.